फायनली डॉक्टर झालो. रामभाऊ अहो जरा बघा पेशंट आलेत काय?
सर अजूनपर्यंत कोण नाही आला.
बरं बरं. बघा आलं की पाठवा आतमध्ये.
आल्यावर पाठवतो.
पेशंट कसे अजून येत नाहीत?
सर एक पेशंट आला जाम सिरियस आहे.
पाठवू आतमध्ये.
हा पाठवतो.
डॉक्टर
या. बसा. अं, काय होतं तुम्हाला?
अहो छातीत खूप धगधग करतोय.
अहो हृदय तर इकडे आहे.
अहो इकडे आहे काय? माझं इकडे धगधग करतोय.
बरं कधीपासून?
कालपासून.
बरं या इकडे तपासू तुम्हाला.
डॉक्टर या काय?
अहो मी तुमचं हृदय कोणासाठी धडकते ते चेक करतोय.
असं आहे काय? पण डॉक्टर माझं ह्या साईडला धडकतंय.
अच्छा.
बघा कोणासाठी धडकतंय.
बबडी.
बबडी? वा वा वा.
रामभाऊ यांना बहुतेक लवेरिया झालाय. एक यांना लवेरियाचं इंजेक्शन द्या.
अहो डॉक्टर अरे रामभाऊ कोण? तुम्ही द्या ना इंजेक्शन.
अहो रामभाऊ खूप मोठा तज्ञ आहे. त्यांनी खूप ऑपरेशन केलेत. रामभाऊ या.
असं आहे काय?
असं
आ, I, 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 I.
बरं जास्त दुखत नाही ना? या.
काम करला. I I I.
बरं आता कसं वाटतं तुम्हाला?
बरं वाटतंय डॉक्टर.
बरं. तुम्ही साबण कोणता वापरता?
दर्शनचा सुगंधित साबण.
अच्छा. अ, तेल कोणता वापरता?
दर्शनचा खोबरेल तेल.
अच्छा. अ, दात घासायला पेस्ट कोणती वापरता?
दर्शनची नमकीनवाली टूथपेस्ट.
अच्छा अच्छा. अ, शॅम्पू कोणता वापरता?
दर्शनचा आवला शॅम्पू.
अच्छा अच्छा. म्हणजे दर्शन खूप नामांकित कंपनी दिसतोय.
दर्शन काय कंपनी कंपनी नाही तो माझा रूम पार्टनर आहे.
अच्छा अच्छा. बरं. तो नाही का मी औषध लिहून देतो. ती वेळच्या वेळी घ्या.
डॉक्टर तुमची फीज?
अ, फी राहू दे राहू दे राहू दे. तुम्ही एकंदर दर्शनवरती अवलंबून आहात तुमची फी राहू दे. पुढच्या वेळी बघू.
असं आहे काय? चला डॉक्टर येतो.
बरं या.
बरा झाला दर्शनच्या नावाखाली पैसे वाचले.
नेक्स्ट. रामभाऊ अहो पुढच्या पेशंटला पाठवा.
नमस्कार डॉक्टर.
बसा. अ, काय होतं तुम्हाला?
काय सांगू डॉक्टर अं, जरा कसं तरीच होतंय.
कसं तरीच म्हणजे नेमकं काय होतं तुम्हाला?
म्हणजे दोन तीन दिवस जरा वेगळाच वाटतंय.
तरी पण काय होतं तुम्हाला?
म्हणजे मी एवढा जेवतोय तरी मला भूकच नाही लागत.
अच्छा.
एवढा झोपतोय तरी झोपत नाही येत.
अच्छा.
आणि किती पाणी पिला तरी पण तहानच नाही लागत.
खूप चांगला झालेला दिसतो तुम्हाला.
हो डॉक्टर बघा.
तुम्हाला मी काही गोळ्या लिहून देतो त्या वेळच्या वेळी घ्या.
चालेल.
हे बघा ही गोळी सकाळी झोपेतून उठण्या अगोदर घ्यायची.
चालेल.
हे तुम्हाला औषध लिहून देतो मी. हे औषध रात्री गाढ झोपेत असताना घ्यायचं. आणि तुम्हाला ही गोळी खूप महत्वाची आहे याने तुम्ही खूप बरे व्हाल. ही रात्री झोपल्यानंतरच घ्यायची. वेळ चुकवायची नाही. वेळ चुकली तर तुम्ही बरे होणार नाही. कळलं?
चालेल. टायमावर घ्यायच्या गोळ्या?
सगळ्या गोळ्या वेळेवरती घ्या.
चालेल.
वेळ चुकू नका. आणि ऐका बाहेर रामबो आहेत काउंटरला त्यांच्याकडे फी द्या.
हां. ठीक आहे.
या. नेक्स्ट.
सर सदा बेवडे आलेत सावध राहा.
अरे पाठवा आतमध्ये.
नमस्कार डॉक्टर साहेब.
या या सदा बेवडे या. सदानंद दामोदर बेवडे या या बसा.
डॉक्टर ही पहिल्या नंबरची गोळी कंची दिली हो काय समजलं नाही.
कोणती?
ही बघा.
<laughs> हो ही गोळी बिळी नाहीये.
मग?
हे मी पेन चालते का फक्त चेक केलंय. गोळी वगैरे नाहीये.
काय बोलायचं तुम्हाला आता? या गोळ्यांसाठी अख्ख्या पेन मधलं मेडिकल पालतं घातलं म्हणे. आता पनवेलला जावं तर आलेलो. आणि काय तुम्ही असं?
काय डॉक्टर?
हो नाही हो मी फक्त पेन कसं चालतं चेक करत होतो.
आपला इलाज करतील ना हे?
अहो पहिलीच वेळ आहे हो. बरं काय म्हणते तुमची तब्येत?
एकदम भारी. तुम्ही सांगितल्यापासून मी दारू अजिबात घेत नाही.
अहो ही तर चांगली गोष्ट आहे. मी सांगितलं ना तुमची दारू एक दिवस नक्की सुटेल.
पण कोणी आग्रह केला तर घेतो थोडीशी कधी कधी.
बरं हे कोण आहे तुमच्यासोबत?
हा माझा मित्र याला तर ठेवला मी आग्रह करायला.
अच्छा.
डॉक्टर मग चला बसू.
संध्याकाळी सात नंतर.
नक्की ना डॉक्टर?
हो.
नक्की?
ठीक.
ठीक आहे चला डॉक्टर येऊ आम्ही.
हो या.
काय डॉक्टर नमस्कार.
या या. धन यांची दारू आणि धन्य हे बेवडे.
अरे, दुखतंय डॉक्टर साहेब.
हो थांबा तुमचा
नाव नाव नि वही लिहून जा. नाव सांगा. नाव सांगा.
डॉक्टर साहेब डॉक्टर डॉक्टर
अरे अरे.
या या बसा. का होते तुम्हाला?
जाम दुखतय.
बरं नेमकं का होते तुम्हाला ते सांगा मला.
काय नाही इथं बोट लावाय दुखतय दुखतय इथं बोट अरे दुखतय दुखतय इथं अरे दुखतय कुठं पण दुखतय.
बरं नेमकं नेमकं का होते तुम्हाला?
काय माहिती काय होतंय बघा.
बरं या इकडे तपासतो तुम्हाला.
आई देव देवा.
बरं झोपा तपासतो तुम्हाला. अहो तिकडे काय करताय कोपऱ्यामध्ये इकडे या.
ए दुखतय दुखतय आ, आ. काय झालंय डॉक्टर?
खूप क्रिटिकल कंडिशन दिसतंय.
हा, काय झालंय नेमका?
तुमचं बहुतेक हृदय बंद पडलंय बदली करावं लागेल.
काय अहो या कानाला लावा. हृदय बंद पडलाय बोलतोय दुखतय. अ, चालू आहे ना चालू आहे ना?
अहो चालू आहे.
हृदय ना यो चालू आहे काय?
एक वेळ तुमचं हृदय बंद पडेल पण हे बंद नाही पडणार.
हो, हो, हो.
शांत राहा मला चेक करू दे व्यवस्थित.
दुखतंय. मी बरा होईन ना डॉक्टर? हो डॉक्टर बरा होईल ना?
अहो सर्व काही नॉर्मल आहे.
आ?
सर्व काही नॉर्मल आहे. उठा बघू.
मग असा का दुखताय दुखताय तुमचा हात पण दुखतय.
बरं तुमचं बोट बघू.
आ?
अहो तुमच्या बोटाला लागले.
असा काय?
तुमचा बोट फ्रॅक्चर आहे बहुतेक.
मग आता काय करायचा याला काय उपाय?
आहे ना.
काय?
तुमची सोनोग्राफी करावी लागेल.
सोनोग्राफी?
हो.
मी गरीब आहे हो. स्टीलग्राफी नाही तर लोखंडग्राफी करा. नाही जमलं तर तांबाग्राफी चांदीग्राफी पण चालेल.
काय कुठून एक एक येतात. रामभाऊ यांना ऍडमिट करून घ्या आणि दोनच्या सुया पोचवा यांना बरोबर.
आहे देवा दुखतय दुखतय.
अहो तुमचा फक्त बोट दुखतो इकडे इकडे बोट लावू नका.
आ, आ, बरा झालं वाटतं.
काय कळत नाही कुठून एक एक येतात ते. स्टील ग्राफी काय चांदी ग्राफी काय लोखंड ग्राफी काय बहुतेक माझ्या दवाखाना लवकर बंद करायच्या मार्गावरती आहे ते लोक. रामभाऊ नेक्स्ट.
बाकीचे पेशंट पुढच्या भागात.
बरं बरं. नमस्कार मंडळी तर कशी वाटली आमची नवीन कॉन्सेप्ट? आम्ही नक्कीच प्रयत्न करू की तुमच्यासमोर नवीन नवीन कॉन्सेप्ट आणण्याचा. तर आमच्या या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या.
मागील व्हिडिओ कदाचित तुम्ही बघितले नसतील तर त्याची लिंक या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहेत. सगळ्या व्हिडिओच्या लिंक आहेत. तर तुम्ही त्यांना देखील लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
ए त्या सगळा जाऊ दे पहिले नावनी वैली.
अरे हो लिहितय. दे इकडं पेन दे.
ते मी लिहितो नावाचं वगैरे. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कोरा कॉ काय ना काय?
कॉन्सेप्ट घेऊन.
कॉन्सेप्ट घेऊन. चला बाय.